Shravan महिना हा अनेक व्रतवैकल्य यांनी भरलेला असतो. यात मंगळागौर व्रत हे श्रावण मासातील प्रत्येक मंगळवारी केलं जातं. महिला मोठ्या उत्साहाने मंगळागौर साजरी करतात. याच अनुषंगाने अंबरनाथ शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने पहिल्यांदाच महिलांसाठी मंगळागौर महास्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. महात्मा गांधी विद्यालय येथे सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत ही महास्पर्धा पार पडली. या स्पर्धेमध्ये अंबरनाथ, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, बदलापूर येथील 30 महिला मंडळांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या महास्पर्धाचे आयोजन राजेंद्र आप्पा कुलकर्णी, दत्तात्रय देशमुख, सुधाकर जाधव, विजय सुर्वे, लक्ष्मी चौहान, दीपक कोतेकर, मनीष गुंजाळ, रुपाली लठ्ठे, वृंदा पटवर्धन, उज्ज्वला कबरे, कुसुम रोहिदास, कंचन मिश्रा, ममता त्रिपाठी या मंडळींनी विशेष मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. या कार्यक्रमात अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर आणि कल्याण या शहरातून महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता. मंगळागौर खेळामुळे शरीराला होणारा फायदा आणि संस्कृतीविषयी माहिती होते. त्यामुळे खरंच पूर्वजांनी ठरवलेले हे खेळ खेळल्याने सर्वांगांचा व्यायाम होतो. धावपळीच्या युगात महिला घराबाहेर पडत आहेत, त्यामुळे वेळेअभावी महिलांना व्यायाम करण्यास वेळ नसतो. त्या महिलांना मंगळागौर एक पर्वणीच ठरते. या महास्पर्धेत विविध शहरातून आलेल्या स्पर्धक संघांनी आपल्या कलाकुशलतेचे प्रदर्शन केले. यामध्ये फुगड्या, झिम्मा, बसफुगडी, पिंगा, टिपऱ्या, रंगीत दोऱ्यांचा गोफ विणणे असे खेळ खेळले. तसेच पारंपरिक गाणी म्हटली असून विजेत्या स्पर्धक संघाला प्रथम पारितोषिक 21,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 11,000 रुपये आणि तृतीय पारितोषिक 7,000 रुपये तर उत्तेजनार्थ पारितोषिक 5,000 रुपये असे ठेवण्यात आले होते.
रंगीत रंगीत दिसतात. तसंच पाण्यावरचं कमळ वाजवली घोड्याची खिडकी, घोड्याची खिडकी. पेला बाई पेला, चांदीचा पेला, चौफुल्याची फुगडी, केळीचं पान, चौफुल्याची फुगडी दिसते किती छान, दिसते किती छान. लग्नाला पाहुणा नटली, नवरी नटली, टाळूबाई सुपारी. ओ बल्ले बल्ले सोनिये, धन दतुडी दतुडी धन पतुडी पतुडी धन दतुडी दतुडी धन पतुडी पतुडी. गावाला आपल्या अंगणामध्ये बाई पकड.
कोणी कान्हा येणार नाही मदतीला. मजा मस्ती खेळ करतच संसार सांभाळत स्वतःचे रक्षण करायला.
पडशी बरं का मुली, बघा बघा.
पडली गडी पडता भुई आता झाली थोडी, आता तरी सावर. ग्लोबल वॉर्मिंगचं पसरलं जाळ, सावर पुण्याची आली या वेळ. भावी पिढीला देऊ सुवर्ण काळ, आता तरी सावर मानवा, आता तरी सावर. लीला नराधमाने नाही सोडले, ते ऐकून काळीज काळीज बाई थरकापले, काळीज बाई थरकापले. आपली श्रद्धा या विषयावर खूप छान.
तीच आहे देशाचा खरा आधार. स्त्री आहे जगज्जननी, तीच आहे देशाचा खरा आधार. वीरेंद्ररावांचे नाव घेऊन विनंती करते, नका करू तिच्यावर अत्याचार, नका करू तिच्यावर अत्याचार.
चला गोप विणायला गोपिनू बाई गोपिनू, अर्धा रात्री गोपिनू, गोपिनू बाई गोपिनू, एकत्र कुटुंबाचा गोपिनू, गोपिनू बाई गोपिनू, संस्काराचा गोपिनू, गोपिनू बाई गोपिनू, उद्योजिकेचा गोपिनू, गोपिनू बाई गोपिनू, निरोगी आरोग्याचा गोपिनू, गोपिनू बाई गोपिनू. तिची तर भागा दुर्गेचा अवतार, बाई तू शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग. माझी माय, बाई हा जगताचा आधार ग, बाई हा जगताचा आधार ग.
याप्रसंगी maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते या कार्यक्रमाची सुरुवात झाली असून महिलांना यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. महिलांनी पुरुषांच्या कुबड्या घेऊन राहू नये, तसेच 2029 मध्ये दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत महिलांना 50% आरक्षण मिळणार असून त्यामुळे महिलांचं अस्तित्व त्यांनी स्वतः निर्माण करावं असं maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांनी सांगितलं.
अतिशय उत्कृष्ट असा आमच्या भगिनीने हा कार्यक्रम या ठिकाणी करायचं ठरवलेलं आहे. मला आणखी 2-3 ठिकाणी जायचं आहे, त्याच्यामुळं मला हा कार्यक्रम पाहता येणार नाही. अभिजित थांबेल. मी सर्व माझ्या या भगिनी आहेत त्यांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. असेच कार्यक्रम आपण सतत करत राहावा. अंबरनाथमध्ये सर्व महिलांनी एकत्र येऊन हे कार्यक्रम साजरे केले पाहिजे. पुरुषरहित कार्यक्रम ठेवत जा, जेणेकरून त्या कार्यक्रमामध्ये पुरुषाचा सहभाग नसला पाहिजे. तुम्ही तुमच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की 2029ला अगदी दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत महिलांना 50% आरक्षण मिळणार आहे. आणि जर आत्तापासूनच तुम्ही तुमच्या पायावर उभे राहिले तर तुमच्यातल्या 50% महिला पार्लमेंटमध्ये जाऊ शकतात, नगरसेवक होऊ शकतात, आमदार होऊ शकतात. अनेक ठिकाणी महिला 50% तुम्हाला दिसतील. म्हणून तुम्ही पुरुषरहित कार्यक्रम साजरे करत जा, ज्या ठिकाणी पुरुषाचा सहभाग नसेल, महिलांनीच आपले आपले कार्यक्रम, त्याच्यामध्ये कुठल्याही पुरुषाचा सहभाग ठेवायचा नाही. पुरुषांना फक्त निमंत्रित म्हणून करा पाहिजे तर, परंतु तुम्ही तुमच्या पायावर हिमतीने उभे राहा. आणि जिथं जिथं कमी तिथं आम्ही, ज्या ठिकाणी तुम्हाला काही कमी पडेल त्या ठिकाणी आम्ही आवर्जून उभे आहोत.
यावेळी मोठ्या संख्येने पारंपरिक वेशभूषा परिधान करून महिलांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. या प्रसंगी प्रथम पारितोषिक कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या हस्ते संवाद ग्रुप यांना देण्यात आलं. द्वितीय पारितोषिक वन लाईफ योगिनी ग्रुप, तृतीय पारितोषिक कल्याण येथील तिसाई ग्रुप तसेच घे भरारी ग्रुप यांना उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले. या कार्यक्रमातून अंबरनाथ शहरातील महिला सक्षमीकरणाचे उज्ज्वल उदाहरण पाहायला मिळाले. महिलांनी एकत्र येऊन आपल्या कला, संस्कृती आणि कौशल्याचे प्रदर्शन केले.
आज अंबरनाथ शहराच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज या ठिकाणी आमच्या ज्या महिला आहेत या ठिकाणच्या सगळ्या, त्यांनी खूप छान असं मंगळागौरीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की मंगळागौरीचा कार्यक्रम म्हणजे आपल्याला उत्साहाचा असा एक सण असतो तो आपला. आणि श्रावण महिना सुरू झाला की या कार्यक्रमाला सुरुवात होत असते. तर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या रुपालीताई लट्टे, उज्ज्वलाताई कबरे, कंचनताई मिश्रा या सर्वांनी या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतली आणि तसेच अभिजितजी करंजुळे यांनी सुद्धा महिलांना एक स्टेज उपलब्ध करून दिला आहे. आणि आपण बघितलं असेल की महिला या कार्यक्रमाचं किती आनंदाने आणि उत्साहाने स्वागत करत आहेत. महिला खूप छान असा खेळ खेळत आहे आणि त्याही त्या आनंदाचा उत्साहाचा त्यात सहभागी झालेल्या आहेत. मला महिलांना एकच संदेश द्यायचा आहे की आज आपण बघितलं असेल तर या आता घटना घडत आहेत बलात्काराच्या, तर या घटना घडत असताना आपल्याला वाचवायला कोणी येईल याची वाट न बघता आपण स्वतः स्वतःचे रक्षण केले गेले पाहिजे. शिवाजी महाराजांच्या काळात जर आपण बघितलं असेल तर असे जे अत्याचार होत होते, त्यांचे हातपाय तोडले जात होते आणि त्यांना एका गाडीवर फिरवत असेल, तर आज आपल्याला वाचवायला कोणी येणार नाही. त्यामुळे मला एक प्रत्येक महिलेला आणि मुलीला एवढंच सांगायचे की स्वतःच्या संरक्षणासाठी आपण कराटे क्लासेस जॉईन करावे. भले एकदा मला डान्स क्लास न जॉईन करता आपण कराटे क्लास जॉईन करा आणि स्वतःचं रक्षण स्वतः करा.
या कार्यक्रमाला आमदार बालाजी किनीकर, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, ज्ञानधर मिश्रा, कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संजय आदक, कल्याण जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी यांच्या पत्नी अर्चना सूर्यवंशी, कल्याण जिल्हा महिला मोर्चा अध्यक्ष रेखाताई चौधरी, नगरसेविका कल्पना गुंजाळ, रोहिणी भोईर, अनिता आदक, अनिता बोहीर, वैशाली थेटे, समाजसेविका सरिता चौधरी, नगरसेवक हिरालाल गुप्ता, ज्येष्ठ कार्यकर्ते बोलबंडा भगवानभाई सोळंकी, शहर उपाध्यक्ष अशोक गुंजाळ, व्यापारी अध्यक्ष खानजी धल, मंजू धल आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.